आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जालन्यातच नव्हे तर मराठवाड्याच्या वैभवात भर घालणारी एक वास्तू 16 मे 1983ला उभी राहिली. तिचे उद्घाटनही झाले. मराठवाड्यातील पहिली वास्तू म्हणून या वास्तूला नाव दिले कैलासवासी मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह. या नाट्यगृहाचे नटश्रेष्ठ प्रभाकर पणशीकर यांच्या हस्ते आणि तत्कालीन नगराध्यक्ष माणिकचंद बोथरा यांच्या उपस्थित उद्घाटनही झाले. मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्यामुळे जालन्याचे नाव लौकिक झाले. जालन्यात नाट्यक्षेत्र, नाट्यकलावंत वाढीस लागले, परंतु ही वास्तू देखभाल दुरुस्तीमुळे औटघटकेचीच ठरली. तत्कालीन नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे इथे सांस्कृतिक कार्यक्रमापेक्षा इतरच कार्यक्रम जास्त रंगायला लागले आणि वास्तूचा सत्यानाश झाला. या वास्तूचे एवढं महत्त्व आहे की या वास्तूमध्ये राज्यनाट्य स्पर्धा देखील पार पडल्या. असे असतानाही या वास्तूकडे दुर्लक्ष केलं गेलं. परंतु तत्कालीन नगरपालिकेचे नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर यांनी पुन्हा या वास्तूला संजीवनी दिली. परंतु दादा, भाऊ, भैया, अण्णा यांच्यापुढे त्यांचे काहीच चालले नाही आणि नको त्या प्रयोजनासाठी ही वास्तू वापरली आणि आज अत्यंत दयनीय अशी अवस्था आहे. आज 20 जानेवारी 1926 मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांची आज 125वी जयंती आहे. मास्टर कृष्णराव हे हिंदुस्थानी संगीत क्षेत्रातील ख्यातनाम गायक आणि संगीतकार होते. मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या आठवणींना त्यांची नात प्रिया फुलंब्रीकर यांनी आज जालन्यात येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला.
जेव्हा हे नाट्यगृहाचं उद्घाटन झालं तेव्हा मी शाळकरी मुलगी होते आणि माझ्या आजोबांच्या नावे त्यांचं जे मूळ स्थान मराठवाडा येथे नाट्यगृह उभारलं याचा मला खूप अभिमान वाटला होता. खूप आपुलकीची जाणीव मनात निर्माण झाली होती आणि खरोखर एक आठवडाभर संपूर्ण मराठवाड्याने इथे एक सांस्कृतिक सोहळा साजरा केला. अतिशय दर्जेदार कार्यक्रम सादर केले गेले. त्यामध्ये संगीत नाटक होतं, लक्ष्मणराव देशपांडे यांचा एकपात्री प्रयोग झाला होता, नाट्यसंपदा नाट्यसंस्थेची नाटकं सादर केली होती आणि अतिशय सुंदर भाषणं झाली आणि एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर तेव्हा मनामध्ये खूप आशा पल्लवित झाल्या होत्या की एक सांस्कृतिक नगरी म्हणून जालना शहराची आता ओळख निर्माण व्हावी आणि त्याप्रमाणे इथे काही वर्ष दर्जेदार कार्यक्रम देखील सादर केले गेले. काही नाटकं, काही गाण्याचे कार्यक्रम, कीर्तन, प्रवचनं आणि एकदम कानावर बातमी आली की नाट्यगृहच बंद पडलं. मग काही वर्षांनी याचं पुनरुज्जीवन केलं गेलं. तेव्हा पुन्हा आशा पल्लवित झाल्या की आता परत सांस्कृतिक उपक्रम इथे घेतले जावेत म्हणून. आणि परत काही वर्षांनी असं कानावर आलं की हे नाट्यगृहच पूर्णपणे याची काय म्हणतात दुरवस्था झाली आणि कार्यक्रमच थांबलेत. जालना शहराची ओळख परत सांस्कृतिक शहर अशी व्हावी आणि ह्याचं या बंद पडलेल्या नाट्यगृहाचं पुनरुज्जीवन व्हावं आणि इथे दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जावेत, हीच मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
काय नाव आहे तुमचं?
मी प्रिया माधव फुलंब्रीकर. मी मास्टर कृष्णरावांची नात आहे आणि मी 1983 सालानंतर आज इथे भेट देते या सभागृहाला. त्यामुळे मला संमिश्र भावना आहे. एक म्हणजे मास्तरांचा हा अतिशय सुबक असा पुतळा तयार केला आहे, तो बघून मला खूप आनंद वाटला आणि ही दुरवस्था बघून मला दुःख पण झालं. अशा संमिश्र भावना मनात निर्माण झाल्या.
परंतु जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडे मनपा आयुक्त पदाचा पदभार आला आणि त्यांनी 10व्या महिन्यामध्ये पुन्हा या प्रस्तावासाठी माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांना साकडं घातलं, त्यांना पत्र पाठवलं आहे. परंतु नंतर लागलेल्या आचारसंहितेमुळे अद्यापपर्यंत काहीच उत्तर आलेलं नाही. या नाट्यगृहाच्या चळवळीसंदर्भात इथे काही आठवणी देखील अनेकांच्या दडलेल्या आहेत. या आठवणींना उजाळा देताना नाट्यंकुर या बालनाट्य चळवळीचे प्रमुख सुंदर कुंवरपूर या म्हणतात,
1983 साली बोथरा साहेबांनी हे सभागृह नाट्यगृह जालन्याच्या कलारसिकांसाठी जालन्याला अर्पण केलं. मराठवाड्यातलं सर्वांग सुंदर असं पहिलं नाट्यगृह होते. अतिशय सुंदर असं नाट्यगृह आज याला उतरती कळा लागलेली आहे. गेल्या 5 ते 10 वर्षापासून हे नाट्यगृह बंद पडलेलं आहे. जालन्यामध्ये जसं म्हणतात की ही उद्योगनगरी आहे, पण जालना ही कलानगरी आहे, सांस्कृतिक नगरी आहे. याचं सांगायला मला खूप अभिमान वाटतो, कारण की नाट्यांकुरसारख्या ह्या ज्या संस्था आहे ते जालन्याचं कलावैभव टिकून ठेवण्याचं फार मोठं काम करत आहे. गेल्या 48 वर्षापासून बालनाट्य महोत्सव घेऊन बालकांना, कलाकारांना व्यासपीठ निर्माण करण्याचं काम या संस्थेमार्फत अनेक वर्षापासून होत आहे. मला दुःख या गोष्टीचं आहे की हे कलाकार घडवत असताना एक सुसज्ज असं नाट्यगृह इथं असायला पाहिजे.
लोकप्रतिनिधीची अनास्था, त्याच्यामुळे हा जो वैभव लोप पावलेला आहे. मला असं वाटतं की महानगरपालिका ही अस्तित्वात येत आहे. लोकप्रतिनिधीचा रेटा आणि कलाकारांचा रेटा हा जर योग्य ठिकाणी योग्य वेळी पडला तर या नाट्यगृहाला पुनर्वैभव प्राप्त होईल असं मला या निमित्तानं वाटतं.
गेल्या 7-8 वर्षांपासून बंद असलेले हे नाट्यगृह पुन्हा नव्या जोमाने सुरू व्हावे अशी जालनेकरांची अपेक्षा आहे. नाहीतर मास्टर कृष्णरावांच्या नावाने ओळख असलेल्या जालन्याला जालना मनपानेच ढब्बा लावला असे होईल. अपेक्षा करूयात लवकरच या ठिकाणी पुन्हा एकदा सांस्कृतिक कार्यक्रम फुलायला लागतील. Dilip Ponerkar, EDTV news, Jalna.